महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी आज केवळ आर्थिक संकटात नाही, तर तो सरकारी व्यवस्थेच्या दुर्लक्षाचा बळी ठरत आहे. शेतात घाम गाळून पिकवलेला कांदा बाजारात नेल्यानंतरही शेतकऱ्याच्या हातात ना योग्य दर पडतो ना वेळेवर पैसे. कधी काळी लाल सोने म्हणून ओळखला जाणारा कांदा आज शेतकऱ्याच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आणतोय. नुकत्याच झालेल्या केंद्रीय कृषी मंत्र्याच्या दौऱ्यादरम्यान अनेक कांदा उत्पादकांनी त्यांना चालू असलेल्या फसव्या प्रकरणाबद्दल सांगितले, परंतु त्यांनी त्यांचे प्रश्न ऐकून न घेताच ते सोडवण्याबाबत आश्वासने दिली की फक्त शब्दांचा आधार देऊन काढता पाय घेतला. जाणून घेऊयात आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमधून. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या कांदाविषयक महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. केंद्र सरकारच्या अडखळलेल्या धोरणामुळे आणि निर्यात क्षमतेच्या अभावामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. यातच आता एक गंभीर आणि धक्कादायक बाब समोर आली आहे. NAFED आणि NCCF मार्फत खरेदी करण्यात आलेल्या कांद्याचे पैसे अनेक शेतकऱ्यांना अद्यापही मिळालेले नाही. 6-6 महिने उलटून गेले तरी देखील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. कर्ज, मजुरी, खत बियाणांचा खर्च, घर खर्च आणि पुढील हंगामाची तयारी या सगळ्याच ओझ्याखाली शेतकरी सध्या अक्षरशः चिरडला जात आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर संवादाची भाषा बोलली जाते, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या वेदनांना किती गांभीर्याने घेतलं जातं याचं वास्तव पुन्हा एकदा समोर आलं आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान हे 2 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर होते. या दौऱ्यात काल त्यांनी अहिल्यानगर येथील शेतकऱ्यांशी संवाद साधला, तर आज शुक्रवारी नाशिकमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसोबत प्रत्यक्ष भेट घेतली. मात्र या भेटीमधून शेतकऱ्यांच्या पदरी समाधान नव्हे तर अधिकच नाराजगी पडल्याचं चित्र दिसून आलं. नाशिकमधील भेटीमध्ये जेव्हा शेतकऱ्यांनी कांद्याच्या गंभीर प्रश्नांबाबत त्यांच्यासमोर व्यथा मांडली, तेव्हा चर्चेचा केंद्रबिंदू ठरला तो म्हणजे NAFED आणि NCCF मार्फत झालेल्या कांदा खरेदीमधील फसवणूक प्रकरण. अनेक शेतकऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सरकारच्या विश्वासावर आम्ही कांदा दिला, पण 6 महिने उलटून गेले तरी देखील मोबदला अजूनही मिळालेला नाही. हातात कर्जाची नोटीस आहे, घर खर्च चालवणं कठीण झालं आहे आणि पुढील हंगामाचं नियोजन देखील पूर्णपणे कोलमडलं आहे. शेतकऱ्यांनी आपली कागदपत्रे, पावत्या, खरेदीचे पुरावे थेट कृषी मंत्र्यांच्या हातात दिले आणि अपेक्षा एकच होती, आज तरी ठोस निर्णय मिळेल, आज तरी न्याय मिळेल. मात्र शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार मंत्र्यांकडून मी बघतो, मी लक्ष घालतो एवढ्याच शब्दांचा मारा करण्यात आला. कोणतीही वेळ मर्यादा नाही, कोणताही स्पष्ट आदेश नाही, कोणताही ठोस निर्णय नाही, केवळ शब्द आणि पुन्हा एकदा आश्वासनांचा रिकामा ठाचा. या भेटीत एक अत्यंत हृदयद्रावक प्रसंगही घडला. एका विधवा महिलेने आपली संपूर्ण कहाणी मांडण्याचा प्रयत्न केला. पतीच्या मृत्यूनंतर कांदा शेतीचं तिच्या कुटुंबाचं एकमेव आधार आहे. कांदा दिला पण अजूनही पैसे मिळाले नाहीत, कर्जाचा डोंगर वाढत चालला आहे. मात्र तिचं संपूर्ण म्हणणं ऐकून घेण्याऐवजी मी पाहतो असं म्हणत त्यांनी विषय बंद करण्याचा प्रयत्न केला, असा आरोप देखील शेतकऱ्यांनी केला आहे. त्या महिलेचा आवाज अपूर्णच राहिला आणि तिच्या डोळ्यातली वेदना तिथेच थांबली. याच दरम्यान शेतकऱ्यांच्या हातातली कागदपत्रे घेऊन केंद्रीय कृषी मंत्र्यांनी तिथून काढता पाय घेतल्याचं चित्र पाहायला मिळालं.
शेतकऱ्यांसाठी हा केवळ अपमान नव्हता, तर त्यांच्या विश्वासावरचा मोठा आघातच होता. आम्ही प्रश्न मांडले, पुरावे दिले, तरीही निर्णय नाही अशी भावना शेतकऱ्यांच्या मनात खोलवर रुजली. या संपूर्ण प्रकारामुळे नाशिकसह परिसरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये अत्यंत तीव्र नाराजगी पसरली आहे. सरकार आमचं ऐकतंय की केवळ ऐकल्यासारखं करतंय, हा प्रश्न आता शेतकरी विचारत आहेत. आज शेतकरी पैशासाठी नाही, तर सन्मानासाठी, विश्वासासाठी आणि न्यायासाठी उभा आहे. पण प्रत्येक वेळी त्याच्या वाट्याला केवळ आश्वासनच येत असतील तर हा संयम किती काळ टिकणार? शेतकरी बांधवांनो, यावर आपलं काय मत आहे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि असेच नवनवीन आणि महत्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.